ठेवा ठेवा दमाने ठेवा. आ, झालं रे बाबा सगळं.
हो अध्यक्ष, आता गणपती उठले, सगळं झालं, आता आम्ही पुढे काय करायचं?
पुढं हाय अजून एक काम.
हा.
हा आता अजून एक मंडळाचं काम आलंय माझ्यापाशी, समजलं का? त्या मंडळाची अध्यक्ष आहे, अध्यक्ष.
कोणत्या मंडळाचे अध्यक्ष?
सोयाबीन काढा रे ह्या मंडळाचे अध्यक्ष आहे. इकडे बघा, हे हाय ग्रुप, ह्या ग्रुप मधून मी अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली आहे, समजलं का? काल गुलाल पण उधळलाय.
होय, चांगलं झालं की तुम्ही अध्यक्ष झालं, पण आम्ही ह्याच काय करायचंय?
काय करायचंय? अय प्रत्येकाला पाचशे पाचशे रुपये हजरी देणार आहे, समजलं का? विळा घ्यायचा आणि थेट शेतामध्ये यायचं सोयाबीन काढायला सकाळी आठ वाजता.
ए बाई, मी काय सोयाबीन बियाबीन काढायला येत नाही. दुसरं काही काम असेल तर सांग, तरच येते मी.
काय जमत नाही तुला सोयाबीन काढाय? हम्म, काय काम द्यावं तुला? हा एक काम आहे ऐक, ज्यांनी कोणी सोयाबीन काढली असेल आणि त्यांचे जे गोटूळ बांधलेले असतील ते व्हायचं काम तुझ्याकडं, जमतंय का?
काय बाई, माझा केवढा जीव, ते गटुडं केवढं, माझ्या जीवाला तेवढं उचलत तरी का?
दुसरं काय काम द्यावं माय तुला? ए जया, तू करतेस का काम?
हो माय, मी करते.
हा मग ऐक, तिथं ज्या बाया येणार सोयाबीन काढाय त्यांना पाणी पुरवायचं काम तुझं, जमतंय का?
हा हा, मला जमतंय तसलं काम.
पण मी त्याचे दोनशे रुपये देणार बघ तुला. काय ए जया काकू, उद्या सकाळी विळा घेऊन तयार राहा बघ, आणि आपले जेवढे कोणी सदस्य असतील त्यांना सगळ्यांना सांग पाचशे पाचशे रुपये हजेरी देणार आहे आणि सगळ्यांनी सोयाबीन काढायला यायचं, ते पण एकदम रुबाबात.
हो हो माय, बकुळा वहिनी.
हा चला निघा निघा.
हो येते माय.
हा उगाचच म्हणत नाहीत मला अध्यक्ष.
有人。